निपाणी महामार्गावर ट्रेलर पलटी, वाहनाचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. निपाणी महामार्गावर मुरगुड बोगद्यानजीक बुधवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास लोखंडी पाईप वाहतूक करणारा ट्रेलर पलटी झाल्याची घटना उघडकीस आली. या अपघातामध्ये ट्रेलरचे मोठे नुकसान झाले, परंतु कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की, ट्रेलर क्रमांक GJ 12 BZ 3349 हा मोठ्या लोखंडी पाईपवरून गांधीधामहून म्हैसूरकडे चालला होता. दरम्यान बुधवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास मुरगुड बोगद्यानजीक महामार्गावर आल्यानंतर ट्रेलर चालक योगेंद्र सिंह, वय वर्ष 50, राहणार उत्तर प्रदेश यांचा ट्रेलरवरील ताबा सुटल्याने ट्रेलर महामार्गावरून सेवा रस्त्यानजीक पलटी झाला. या घटनेची माहिती मिळताच अवताडे कंपनीचे सुपरवायझर संतराम माळकी व त्यांचे सहकारी तसेच शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झालेली नाही.